नमस्कार, मी विनोद पाटील आपल्या सर्वांशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. एम पी एस सीच्या बाबत जो काही घोळ या राज्यामध्ये निर्माण झालेला आहे याकरिता अनेक विद्यार्थी मला भेटण्यासाठी आले. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेकांकडनं मी विषय समजून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. एम पी एस सी परीक्षा एवढ्या वादात जाईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. एक नवीन प्रकारचं चित्र या राज्यामध्ये काही मंडळी निर्माण करू इच्छिता की मराठा समाजाच्या आग्रहासाठी, हट्टासाठी एम पी एस सीची परीक्षा पुढं जाते का? परंतु मी अशा मंडळींना नम्रपणे विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की मराठा समाज हा आग्रह यासाठी करत आहे. मराठा आरक्षणामधनं मागच्या काळामध्ये परीक्षेच्या तयारीसाठी फॉर्म भरून घेण्यात आले. हे फॉर्म मराठा रिझर्वेशन या कॅटेगरीतनं भरण्यात आले आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्यानंतर, तात्पुरती स्थगिती मिळाल्यानंतर जर ही परीक्षा त्या जाहिरातीप्रमाणे होत असेल तर यामुळे अनेक विद्यार्थी इतर कॅटेगरीचे शंभर टक्के अडचणीत येतील. याचं कारण असं आहे की तुम्ही जाहिरात दिली त्यावेळेस एक प्रवर्ग होता, तुम्ही परीक्षा कशातून घेणार आणि उद्या तुम्ही निकाल कशातून लावणार. यामुळे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं आणि सर्वांचं म्हणणं आहे की ही परीक्षा जर जुन्या जाहिरातीप्रमाणे झाली तर यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं नुकसान होईल. मग याला पर्याय काय आहे? याच्यामध्ये पर्याय जो होता तो राज्य सरकारने अद्याप केलेला नाही. पर्याय असा होता की एक साधं जोडपत्र जर राज्य सरकारने काढलं असतं आणि त्या जोडपत्रामध्ये सांगितलं असतं की माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला अधीन राहून आम्ही परीक्षा घेतोय, हे जोडपत्र हे आजच्या दहा पंधरा वीस दिवसापूर्वी काढलं असतं तर हा घोळ निर्माण झाला नसता. आज अर्ध्या विद्यार्थ्यांची मानसिकता आहे परीक्षा झाली पाहिजे, आज अर्ध्या विद्यार्थ्यांची मानसिकता परीक्षा झाली नाही पाहिजे. हे हो किंवा न म्हणण्याची स्पर्धा नाही, ही राज्याच्या भविष्याच्या आयुष्याची स्पर्धा आहे असं माझं या ठिकाणी मत आहे. मग आज सर्व विद्यार्थ्यांशी चर्चा केल्यानंतर काही प्रश्न समोर आले. एम पी एस सीची परीक्षा घेत असताना ग्रामीण भागातला विद्यार्थी मुख्य शहरामध्ये जर त्याला यायचं असेल, मागच्या काळामध्ये पुणा विभागामध्ये सेंटर्स बदलून दिले, महसुलीप्रमाणे सेंटर्स त्या ठिकाणी दिले, परंतु राज्यामध्ये पब्लिक ट्रान्सपोर्ट बंद आहे. हे काही टाटा बिर्लाचे पोरं नाही ज्यामुळे ते वैयक्तिक गाडीमध्ये त्या ठिकाणी पोहोचू शकता आणि ते जर परीक्षा सेंटरपर्यंत येऊ शकले नाही तर ते परीक्षा कशी देतील. दुसरी परिस्थिती कोविडची त्या ठिकाणी आहे. कोविडच्या परिस्थितीमध्ये विद्यार्थी परीक्षा कसे देतील, अनेक विद्यार्थी आयसोलेशनमध्ये आहे. आणि सर्व जर असलं तर जे मुख्य मुद्दा आहे मराठा आरक्षणाचा. आणि मराठा आरक्षणामध्ये स्थगिती असताना जर का ही परीक्षा झाली आणि जर का ते चुकीच्या पद्धतीने सांगत असेल की आम्ही निकाल राखीव ठेवू, तर निकाल राखीव ठेवता येत नाही. या मागच्या काळामध्ये अनेक उदाहरणं आहेत. ती एम पी एस सीनी परीक्षा घेतली आणि एम पी एस सीनी परीक्षा घेतल्यानंतर त्या निर्णयामध्ये एवढे घोळ झाले की मागच्या दोन हजार एकोणावीसच्या परीक्षेमध्ये सतरा आणि अठराचे विद्यार्थी पुन्हा बसले, ते पदावर असताना देखील बसले. ज्यावेळेस यादीचा विषय आला तर त्यांनी स्पष्टता केली की प्रकरण मॅटमध्ये आहे, त्यामुळे आम्हाला शाश्वती नाही. या अगोदर राज्यामध्ये अनेक एम पी एस सीचे घोळ आहे, परत एक नवीन घोळामध्ये राज्य सरकारने आम्हाला नेऊ नये अशी प्रामाणिक भावना सर्व विद्यार्थ्यांची आहे. याकरिता राज्य सरकारला आम्ही सर्वांनी विनंती केली. मराठा समाजाचा आग्रह नाही, मराठा समाजाचा हट्ट नाही. मराठा समाज राज्य सरकारला विचारू इच्छितो की तुम्ही जर परीक्षा घेणार असेल तर कशा पद्धतीने घेणार, मराठा रिझर्वेशनची रेमेडी तुमच्याकडे आहे का, तुम्ही जोडपत्र त्या ठिकाणी काढलंय का, आणि जर जाहिरातीमध्ये तुम्ही मराठा आरक्षणमधून फॉर्म स्वीकारले असतील तर तुम्हाला ह्या विद्यार्थ्यांना आरक्षण डिलीट करण्याचा अधिकार आहे का, मग यांना खुल्या प्रवर्गात घेण्याचा अधिकार आहे का, ई डब्ल्यू एसचा अधिकार आहे का. यापैकी तुम्ही कुठलीही प्रक्रिया केलेली नाही आणि कुठल्या तोंडाने कुठल्या हक्काने तुम्ही परीक्षा घेताय, यामुळे उद्याच्या परीक्षेला विरोध आहे. या पलीकडे विद्यार्थ्यांनी मला सांगितलं उद्या जर परीक्षा झाली तर आम्ही बहिष्कार टाकू, आम्ही आंदोलन करू. मी त्यांना नम्रपणे सांगितलं की तुम्ही आंदोलन करते नाही, तुम्ही उद्या राज्याचे भविष्य आहात आणि तुम्ही भविष्य असल्यामुळे कृपया असं पाऊल उचलू नका. हे सर्वजण मिळून याच्यामध्ये तोडगा काढण्यासाठी सरकारकडे आपण कालही विनंती केली, आजही विनंती करू. आज या सर्व चर्चेच्या माध्यमातून राज्य सरकारला आमचं एवढंच म्हणणं राहील की परीक्षा पुढं आपण ढकलली पाहिजे आणि ह्या या ग्राउंड्सवर परीक्षा ढकलली पाहिजे. आत्ताच माझ्या एका सहकारी मित्राने मला आठवण करून दिली की एम पी एस सीमध्ये निकाल लागला, एम पी एस सीमध्ये निकाल लागला परंतु अजून जॉईनिंग दिलेली नाही. सुप्रीम कोर्टामध्ये त्या विषयाची चर्चा झालेली आहे, कोर्टाने सांगितलेलं आहे आम्ही जुन्या प्रक्रियेमध्ये जाणार नाही. जर कोर्ट जुन्या प्रक्रियेत जाणार नसेल तर राज्य सरकार कोणाच्या आमंत्रणाची वाट बघतंय? एका मंत्री महोदयाने ते हद्दच केली, त्यांनी असं सांगितलं की विद्यार्थ्यांनी कोर्टात जावं, क्लॅरिफिकेशन ऑफ ऑर्डर मागावं, बरं सरकारने राजीनामा द्यावा, क्लॅरिफिकेशन ऑर्डरही आम्ही मागतो आणि सरकारही आम्ही चालवतो. अरे तुम्ही कुठल्या दिशेने चालले? न्यायालयामध्ये खटला कोणाचा आहे?
विद्यार्थ्यांचा खटला आहे का? विद्यार्थी कशासाठी कोर्टात जातील? म्हणजे विद्यार्थी आपल्या हक्काचं जी काही प्रोसेस आहे किंवा हक्काचे जे घर आहे ते गमावून बसतील का? विद्यार्थी मुळीच कोर्टात जाणार नाही. राज्य सरकारलाही कोर्टात जाण्याची गरज नाही. याच्यामध्ये कंटेम होत नाही. तात्काळ एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांचे नियुक्तीपत्र राज्य सरकारने दिले पाहिजे. या मागच्या काळामध्ये अनेक हायकोर्टाचे निर्णय, त्याच्यामध्ये राज्य सरकार बरोबर निर्णय घेतला, परंतु मराठा आरक्षणामुळे जे विद्यार्थी वंचित राहत आहेत त्यांच्याबाबत निर्णय तुम्हाला घेता येत नाही. त्यामुळे राज्य सरकारला आमचं म्हणणं आहे की आम्ही कुठल्याही प्रकारचं क्लॅरिफिकेशन ऑफ ऑर्डरसाठी जाणार नाही. प्रत्येक विद्यार्थ्याला मी समजून सांगतो, भाऊ म्हणून समजून सांगतो, कोणीही क्लॅरिफिकेशन ऑफ ऑर्डरसाठी कोर्टात जाण्याची गरज नाही आहे. ऑर्डर एकदम क्लिअर कट आहे. ऑर्डरमध्ये सांगितलेलं आहे आजपर्यंत जे घडलं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल सुप्रीम कोर्टाने करू नये असं स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि असं असताना तुम्ही नियुक्ती देत नाही, असं असताना विद्यार्थ्यांमध्ये घोळ करता, असं असताना मराठा विरुद्ध ओबीसी तुम्ही वाद करता. राज्य सरकारने हे थांबवलं पाहिजे आणि एम पी एस सीचा घोळ संपवला पाहिजे. मागच्या नियुक्तीपत्र त्या ठिकाणी दिले पाहिजे. या ठिकाणी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना व फेसबुकमधून ऐकणाऱ्या सर्व माझ्या विद्यार्थ्यांना मी नम्र विनंती करतो, आपण सर्वजण उद्या महाराष्ट्राचे भविष्य आहात. कृपया आपण कायदा हातात घेण्याच्या भानगडीत पडू नका. आम्ही सर्वजण सरकारसोबत भांडतोय. तुम्हाला जे उचित वाटेल तोच तुम्ही निर्णय त्या ठिकाणी घ्या. राज्य सरकारने हा घोळ मिटवावा. जर त्यांना परीक्षा घ्यायची असेल तर ती परीक्षा मराठा आरक्षणामधूनच घ्यावी लागेल. आणि ते जर म्हणत असतील कोर्टाच्या आदेशानुसार आम्ही परीक्षा घेणार नाही, मग त्यांना परीक्षा घेण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही आहे, असं आमचं या ठिकाणी मत आहे. मी माझ्या भावना तुमच्या समोर ठेवल्या. या चर्चेसाठी अनेक विद्यार्थी आलेले आहेत. मी त्यांनाही विनंती करेल की आपण देखील आपलं काय म्हणणं या ठिकाणी मांडावं. ज्यांना बोलायचं असेल कृपया त्यांनी सुरुवात या ठिकाणी करावी.
नमस्कार, मी कल्याण काळदाते. नुकतीच राज्यसेवेमध्ये नायब तहसीलदार म्हणून माझी निवड झाली. मी आपणा सर राज्य सरकारच्या निदर्शनास आणू इच्छितो की राज्यसेवा दोन हजार एकोणीस या परीक्षेचा निकाल लागून चार महिने उलटून गेले, परंतु या निवड झालेल्या चारशे वीस मुलांना अजून जॉईनिंग मिळालेलं नाही, नियुक्तीपत्र मिळालेलं नाही. सुप्रीम कोर्टचा स्टे जरी मराठा आरक्षण असला तरी पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत असे सर्व टप्पे झालेले आहेत, तरी राज्य सरकार अजून नियुक्तीपत्र देत नाही मुलांना. पाच पाच दहा दहा वर्ष अभ्यास करून नियुक्तीला अडथळा आहे असं स्पष्ट कुठं सांगितलेलं नाही. आणि जर अडथळा असेल किंवा नसेल हे क्लॅरिटी क्लॅरिफिकेशन घेण्याचं काम राज्य सरकारचं आहे. त्यांनी राज्य सरकारने सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन क्लॅरिफिकेशन घ्यावं की आणि चारशे वीस मुलांना नियुक्ती द्यावी. त्यामुळं महाराष्ट्रात जातीय तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये सकारात्मक मेसेज जाईल आणि लवकरात लवकर चारशे वीस मुलांना नियुक्त्या द्याव्या. आणि हे काम मुलांनी हाती घेण्याऐवजी माझं सर्व चारशे वीस मुलांच्या वतीनं आणि मराठा समाजाच्या वतीनं असं माझं वैयक्तिक असं मत आहे की हे राज्य सरकारनं त्यांचं काम आहे, त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये जावं आणि चारशे वीस मुलांना नियुक्त्या कशा मिळतील यासाठी प्रयत्न करावेत, कारण ही सर्व प्रोसेस त्याच्या अगोदर पूर्ण झालेली, त्यामुळं याच्यात नियुक्तीपत्र देण्यात कुठेही अडथळा येऊ नये आणि यायला नाही पाहिजे, यासाठी त्यांनी पूर्ण प्रयत्न करावेत आणि तात्काळ चारशे वीस मुलांना नियुक्ती द्यावी. त्यामुळं कोणत्याही समाजामध्ये मराठा वर्सेस ओबीसी असा वादही होणार नाही आणि पॉझिटिव्ह मेसेज आहे.
नमस्कार, मी राजू बोरगड, एक एम पी एस सी धारक आहे. माझी एक सरकारला विनंती आहे की बाबा एवढे दिवस मुख्यमंत्री महोदय म्हणत होते की कोविडची महामारी आहे, एक्झाम घेता येणार नाही, एक्झाम जर घेतली तर कोरोना वाढन. आणि आता जशी आमच्या मराठा आरक्षणाला स्थगिती भेटली तशी अशी युद्धपातळीवर तयारी सुरू आहे की परीक्षा घ्यायच्या, लगेच पोलीस भरतीचे काय जी आर काढल्या जाते. एवढे दिवस अर्थमंत्री म्हणत होते की बाबा निधी नाही आपल्याकडं, भरती करता येणार नाही. आणि आता जसं स्थगिती भेटली की सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले का, कोरोना गेला का, निधी जमा झाला का सर्व, आणि परिस्थिती अनुकूल झाली का की भरती घेता यायला. तर माझी एवढीच विनंती आहे की भरती करू नये, अगोदर मराठा आरक्षणाचा निर्णय लावावा आणि मग भरती करावी. आणि अशी एका कोणाची हे नाही मागणी नाही, ही सर्वांची एकमुखाने मागणी आहे की अगोदर निर्णय आणि नंतर परीक्षा. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की सरकार म्हणते, सर्व मंत्री महोदय म्हणतात की आम्ही मराठाच्या मराठा समाजाच्या बाजून आहोत, बाजून आहोत तर तुम्ही मग तसं कृतीमध्ये काऊन आणत नाही? आता मराठा समाजासाठी एक सारथी संस्था तुम्ही उभी केलेली आहे, जी उभी केलेली आहे तर तिला तुम्ही निधी द्या. निधी दिला तर ते तुम्ही आता दोन हजार एकोणीसला एक्झाम झालेली सारथीची, त्याचा रिझल्ट आणखी नाही, त्या मुलांना जे मदत केली जाते ती मदत आणखी पोहोचलेली नाही. तर मग असं का, हे दुजाभाव का? एकीकडे म्हणायचं की बाबा आम्ही मराठा समाजाच्या पाठीशी आहोत, त्यांच्यासोबत आहोत, त्यांना असं करू तसं करू, तसं काहीच केलं जात नाही, कृतीत काहीच आणलं जात नाही. तर असं करू नये, बस एवढीच एक विनंती आहे. आणि एक सकारात्मक निर्णय लवकर घेतला जावा आणि एम पी एस सी पुढे ढकलली जावी, बस.
नमस्कार, मी संदीप कळम. दोन हजार चौदाचाही असाच मुद्दा निर्माण झाला होता. त्यावेळेस मराठा आरक्षण मिळालं आणि तीन महिन्यात माननीय उच्च न्यायालयाने त्या आरक्षणाला स्थगिती दिली, पण राज्य शासनानं कोणत्याही प्रकारची त्यावर कार्यवाही केली नाही आणि मराठा आरक्ष मराठा विद्यार्थ्यांना संरक्षण दिलं नाही. आणि तो दोन हजार चौदा ते दोन हजार वीस आता सहा वर्षे झाली तो मुद्दा तसाच घोळत पडलेला आहे. त्यानंतर आत्ता जी परिस्थिती निर्माण झाली ती सेम आहे. आताही जर तसं झालं दोन हजार वीसला राज्यसेवाच्या परीक्षा, त्यानंतर कंबाईनच्या परीक्षा, या जर परीक्षा झाल्या आणि राज्य शासनानं कुठलाही ठोस निर्णय घेतला नाही तर सेम कंडिशन निर्माण होईल. आणि आत्ता जे परीक्षा विद्यार्थी देत आहे त्यांनाही असंच पाच सहा वर्षी घोळत राहावं लागेल. आमची अशी इच्छा आहे सर्वांची की राज्य शासनानं काहीतरी आम्हाला क्लिअरिफिकेशन द्यावं आणि जर त्यांनी तसं दिलं नाही तर आमची सर्वांचा असा निर्णय झाला आहे की आम्ही प येणाऱ्या परीक्षेवर म्हणजे राज्यसेवेच्या आणि कंबाईनच्या सर्व परीक्षेवर मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी बहिष्कार घालण्याचं, वैयक्तिक बहिष्कार, प्रत्येकानं वैयक्तिक बहिष्कार घालण्याचं ठरवलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार, मी अमोल तांबे पाटील. सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की ह्याच्या परीक्षेच्या संदर्भात आता कोरोनाची महामारी होती, त्याच्यामध्ये त्यांनी परीक्षा पुढे ढक ढकलवली आहे आणि आताच मराठा आरक्षणावर स्टे आला त्यावेळेसच हे पेपर घेत आहे, पोलीस भरतीची जाहिरात काढताय, त्यामध्ये मराठा समाजाला डावललं जात आहे. आणि एम पी एस सीचा पेपर पण आता राज्यसेवेचा अकरा तारखेला जो पेपर होत आहे त्या त्याच्याबद्दलही अजून सरकारने काहीच निर्णय घेतलेला नाही की पेपर तुम्ही घेणार आहे ते कोणत्या बेसिसवर पेपर घेणार आहे या संदर्भात त्यांनी अजून काहीच क्लेरिफिकेशन दिलेलं नाही. सर्वात प्रथम सरकारने अगोदर पेपर कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या बेसिसवर घेणार आहे हे अगोदर सरकारने सांगणे गरजेचं आहे. दोन दिवस झालं एम पी एस सीचा गदारोळ चालू आहे. आता महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत असा गदारोळ कुठेच चालला नव्हता. ह्या एम पी एस सीच्या एम पी एस सीचा गोंधळ सगळा महाराष्ट्रभर चालू आहे. त्याच्यामुळं सरकार कोणत्या बेसिसवर पेपर घेणार आहे हे अगोदर क्लिअर करावं. अगोदर मराठा आरक्षण मराठा आरक्षणचा मुद्दा पण क्लिअर करावा आणि त्यानंतरच परीक्षा घ्यावी असा संपूर्ण महाराष्ट्रभर मधून विद्यार्थ्याचा प्रश्न आहे.
नमस्कार, मी दीपक बरकुले. आताच माझ्या सहकार्यांनी सांगितलं की सारथीविषयी जे गव्हर्नमेंट निर्णय घेत आहे, सारथीविषयी असं म्हणणं आहे की ती सारथी जी आहे ना, वेगळा वेगळी प्रोसेस राबवायची काही गरज नाही आहे सारथीला. जे मुलं पी एस आय कंबाईन किंवा राज्यसेवा प्री हे क्वालिफाय होतील ना, त्या जेवढी मुलं क्वालिफाय होतील, जे हजार दोन हजार मुलं असतील, त्या पूर्ण सरकारने गव्हर्नमेंटनी मदत करायला पाहिजे. आता सरकारने मागं दोन हजार एकोणीसमध्ये जी परीक्षा घेतली त्यासाठी फक्त आठ अडीचशे मुलं क्वालिफाय केली त्यांनी, अडीचशे, आणि ती पण त्यांचा निर्णय नाही लावला त्यांनी आणखी. तर हे जे आहे का, त्यांनी जे प्री क्वालिफाय झालेत त्या पूर्ण हजार किंवा दोन हजार मुलं असतील त्या सर्वांना त्यांनी आर्थिक मदत करावी. बस, नमस्कार.
नमस्कार, मी श्रीकांत देशमुख. महाराष्ट्र शासनाने दोन हजार एकोणीस साली पोलीस उपनिरीक्षक पदाच्या ए सी बी सी प्रवर्गातून काही मुलांची निवड केली. त्या मुलाचं फिजिकल ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार आहे असं आयोगानं टाकलेलं आहे. तर जे मुलं नाही का ए सी बी सी प्रवर्गातून मेन्स क्वालिफाय फिजिकलसाठी क्वालिफाय झाले त्यांना आणखीन कोणतीच क्लॅरिटी नाही दिलेली त्यांनी की ते त्याच प्रवर्गातून क्वालिफाय होतील ग्राउंडसाठी, आणि ग्राउंड ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार आहे. तर आयोगानं लवकरात लवकर त्या मुलांची जी मनामध्ये स भावना आहे, जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो दूर करावा, बस एवढीच विनंती आहे.
नमस्कार, मी विकास काळे. आज आम्ही सगळेजण इथं एकाच कारणासाठी जमलेलो आहे की दोन दिवसावरती एक पेपर आलेला आहे, राज्यसेवेचा पेपर. तरी पण मी राज्य शासनाला किंवा मग सगळ्यांना एक विनंती करतो की बाबा हे शासन आहे हे सामान्य माणसाच्या किंवा सामान्य विद्यार्थ्याच्या हितासाठी आहे का स्वतःच्या हितासाठी आहे? की बाबा पॉलिटिक्स खेळायचं असेल तर सामान्य विद्यार्थ्यासोबत का खेळतायत तुम्ही? आतापर्यंत कोविडमुळे पेपर लांबत आला, पण जर पेपर परवा दिवसाचा पेपर परवा दिवशी आलेला आहे आणि शासनाचा अजून काही निर्णय नाही, आयोगाचं काही नोटिफिकेशन नाही, तर नेमकं विद्यार्थ्यांनी करायचं काय? विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना गोंधळ निर्माण होतो, विद्यार्थ्याची मानसिकता स्थिर राहत नाही. मग विद्यार्थ्याचा एक तर सांगायलाही कोणी नाही आहे की बाबा विद्यार्थी नेमकं अभ्यास करावा का नाही करावा. त्यासाठी माझं फक्त एकच स्पष्ट म्हणणं आहे की शासनाने काहीतरी फिक्स निर्णय द्यावा किंवा मग परवा दिवसाचा पेपर किंवा थांबावा तरी, की मग विद्यार्थ्यांना बाबा मानसिकता तरी निर्माण होईल की बाबा आपण अभ्यास नाही करावा किंवा मग अभ्यास करावा. त्यामुळे माझी एकच विनंती आहे की मराठा आरक्षण जोपर्यंत लागत नाही, निर्णय लागत नाही तोपर्यंत शासनाने पेपर परवा दिवसा घेऊ नये. आतापर्यंत शासन थांबलंय तर किंवा मग दोन महिने किंवा तीन महिने थांबलं तर शासनाला नेमकं होणार काय? त्यामुळं निर्णय लागेपर्यंत शासनाने थांबावं एवढीच माझी विनंती आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव दिगंबर वैद्य. मी पी एस आय परीक्षेला एस बार आहे. मी कास्टमधून बसलो होतो, ई एस बी सीमधून. तर आता माझं शासनाने काय करायचं? मी परीक्षा ओपनमधून देऊ शकत नाही. आता मी मी कास्ट मला आरक्षण भेटलं होतं, मी कास्टमधून क्वालिफाय झालो होतो. आता मी काय करायचं? आत्महत्या करायची का आरक्षण द्यायचं हे मुख्यमंत्र्यांनी ठरावं आणि त्वरित ही परीक्षा उद्या होणारी समोर ढकलावी, ही माझी विनंती आहे.
सर्व विद्यार्थ्यांच्या भावना आपण सर्वांनी ऐकल्या, लक्षात घेतल्या, मी देखील लक्षात घेतल्या. परंतु मी सर्वांना एक भाऊ म्हणून हक्काने विनंती करतो की आपण उद्याचे महाराष्ट्राचे भविष्य आहात. कोणीही कायदा हातात घेऊ नये. शांतते पद्धतीने, शांतते मार्गाने जो काही निर्णय होईल तो निर्णय आपल्या बाजूने करून घेण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करू आणि आपण सर्वांनी अभ्यासाकडे लक्ष द्यावं. मी काही ज्योतिषी नाही, परंतु कोर्टामध्ये आपल्या सर्वांच्या वतीने लढत असताना मी आपल्याला शब्द देऊ इच्छितो की लवकरात लवकर मराठा आरक्षणावरची स्थगिती ही न्यायालयातनं उठवली जाईल आणि पुन्हा एकदा मराठा आरक्षण सर्वांना लागू होईल. त्यामुळे कोणीही आशा सोडू नका. आपली मेहनत अशीच चालू द्या. लवकरात लवकर आरक्षणाची स्थगिती उठेल आणि आपल्याला योग्य त्या पद्धतीचं आरक्षण मिळेल. त्याचबरोबर राज्य सरकारला विनंती आहे, या सर्वांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, पोहोचवलेल्या आम्ही आहे, तर विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आपण करावा, मागील विद्यार्थ्यांबाबत योग्य निर्णय करावा, अशीच अपेक्षा आपल्याकडनं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालं?